नमस्कार, मी विक्रांत शंके, Maharashtra Jivan News तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. लातूरमध्ये एक मोठी घटना घडली आहे आणि मी आहे आता विवेकानंद पोलीस चौकीच्या समोर. आपल्यासोबत कुरेशी सर आहेत. थोडक्यामध्ये घटना अशी आहे की न्यायप्रविष्ट असणारं गोवंश हत्याबंदी प्रकरणातलं एक प्रकरण आहे आणि न्यायप्रविष्ट प्रकरण असताना पोलिसांच्या वतीने राधाकृष्ण गोशाळा या गोशाळेमध्ये काही जनावरे न्यायालयीन कोठडी आपण त्याला थोडक्यात म्हणू शकतो की सरकारच्या शासनाच्या ताब्यात असताना ती जनावरं विक्रीला बाहेर आलेली आहेत आणि ती जनावरं काही कुरेशी समाजाच्या लोकांनी पकडलेली सुद्धा आहेत. हा जो सगळा प्रकार आहे, या सगळ्या प्रकाराच्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत कुरेशी सर आहेत. सर, नेमका प्रकार काय आहे? जनावरे शासनाच्या ताब्यात होती, ती कशा पद्धतीने बाहेर आली आणि एकंदर काय सांगाल याबद्दल?
आज सकाळी 10:30 वाजता <clears throat> अशी माहिती भेटली की राधाकृष्ण गोशाळेमधून जसं आपण म्हणलात की कोर्टाच्या कस्टडीमध्ये हे जनावर 20/4 रोजी काही कथाकथित गोरक्षकांनी गाडी अडवली आणि ते गाडी विवेकानंद पोलीस चौकीमध्ये आणली. व विवेकानंद पोलीस चौकीच्या अधिकाऱ्यांनी ते गाडी जप्त करून राधाकृष्ण
गोशाळा
राधाकृष्ण गोशाळा यांच्या सुपूर्द ते जनावर काहीतरी 10 जनावर 11 जनावर जमा केली. मग तो व्यापारी कोर्टात गेला. कोर्टातून त्यांनी दाद मागितली, माझे जनावर वापिस भेटावेत, परंतु काही कारणामुळे ते जनावर त्याला भेटू शकले नाहीत. सारखं तो कोर्टात जायचं, त्याला तारीख भेटायची, परंतु त्याच्या हाती ते जनावर लागलेले नाहीत. तो गोशाळेवाल्याला विनंती करायचा की माझे जनावर भाकड होऊ लागलेत, माझे जनावर खराब होऊ लागलेत, मला त्याला चारा पाणी करण्यासाठी द्या. परंतु त्या गोशाळेवाल्यांनी त्याला चारा पाणी करण्याची परवानगी दिलेली नाही. त्याला फोन आला की असं असं काही 3 जनावर विकायची आहेत एका मध्यस्थ्या मार्फत. त्यानं म्हणले की तू तिथं जा आणि ते त्याचा मला व्हिडिओ टाक. तो तिथं गेला, त्याचा व्हिडिओ केला आणि त्याला त्या व्यापाऱ्याला टाकला. त्या व्यापाऱ्याने तेव्हा जेव्हा व्हिडिओ बघितला तर त्याच्या लक्षात आलं हे माझाच हा माल आहे जे पोलीसवाल्यांनी जप्त करून या गोशाळेच्या स्वाधीन केलेला आहे.
अच्छा.
मग त्या मध्यस्थीला त्याने सांगितलं की बाबा तू असं कर, ते नळेगावच्या बाजारात त्याने जे किंमत सांगतात ते घेऊन ये. ते जनावर नळेगावच्या बाजारात आले आणि नळेगावच्या बाजारात ज्याचे जनावर होते त्या व्यापाऱ्याने ते जनावर धरलं. संबंधित पोलीस स्टेशनला फोन केलं, ते तिथं त्यांना काही न्याय भेटला नाही. त्यानं विवेकानंद पोलीस चौकीला फोन केला.
ते विवेकानंद पोलीस चौकीचे पोलीस जाऊन ते गाडी जप्त करून आणि ते आरोपीला जप्त करून या पोलीस स्टेशनमध्ये आणले. परंतु इथं आल्यावर अशी आम्हाला माहिती भेटली की तो गोशाळेवाला 10:30 वाजता येऊन, सकाळी 10:30 वाजता येऊन तो कंप्लेन करतोय की माझ्या गोशाळेतून जनावर चोरीला गेलेले आहेत. आणि तो व्यापारी नळेगावचा ज्याचे जनावर आहेत तो व्यापारी विवेकानंद पोलीस चौकीच्या एका संबंधित अधिकाऱ्याला फोन करतोय 9:30 वाजता की असे असे जनावर विकायला माझे नळेगावच्या बाजारात आलेले आहेत. आता याच्यामध्ये सखोलपणे चौकशी केली पाहिजे आणि हे जे गोशाळेवाले आहेत हे गोशाळेवाले जनावर जप्त करून या जिल्ह्यातले जनावर दुसऱ्या जिल्ह्यात विकण्याचं सर्रास काम चालू आहे. आम्हाला ह्याची कल्पना पहिल्यापासूनच होती, <clears throat> परंतु आमच्याकडं काही इव्हिडन्स नव्हता. आज आमच्याकडे इव्हिडन्स आहे. तर माझी शासन आणि प्रशासनाला अशी विनंती आहे की आपण या जिल्ह्यातील सर्व गोशाळेची चौकशी करावी. आतापर्यंत जे जनावर धरलेले आहेत, जे गोशाळेमध्ये आहेत, ते जनावर त्या गोशाळेत शिल्लक आहेत का, हा आमचा प्रामुख्यानं विषय आहे.
बर.
तर माझी या ठिकाणच्या शासन आणि प्रशासनाला अशी विनंती आहे, या हरामखोर गोरक्षकावर कडक ते कडक कारवाई करण्यात यावी आणि हे तथाकथित गुंड प्रवृत्तीचे गोरक्षक ज्या पद्धतीनं जनावर विकून ज्याला विकण्याचं काम करत आहेत अशा भाडखावावर कडकपणे चौकशी करण्यात यावी अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतोय.
बरं, हे जनावर जे आहेत ते कोणत्या जातीचे होते?
हे जनावर म्हशी जातीचे होते आणि कायदा आहे गोवंश आणि गोचा, म्हणजे गाय आणि बैलाचा.
अच्छा, काय?
हे तथाकथित गोरक्षक गाड्या अडवतेत, म्हशीचे गाड्या अडवतेत आणि पैशाची तिथं मांडवली झाली तर मांडवली करतेत, पैशाची मांडवली होत.
आणि हे जे काही म्हशी आहेत जनावर, अंदाजे किती रुपये किमतीचे आहेत ते सगळे?
हे म्हशी याचे किमान 1.75 ते 2 लाख रुपयाच्या म्हशी आहेत.
अच्छा
आणि ह्याच्या पहिलं रेणापूरला 22 म्हशी, सॉरी 72 म्हशी धरल्या. ते म्हशी कोर्टातून ऑर्डर झाल्यानंतर सुद्धा सोडल्या नाहीत. त्यांनी त्याच्यावर एसटी घेतला आणि ते जनावर विकण्याचं अशी आमची शंका आहे की 72 म्हशीची बी चौकशी व्हावी.
अच्छा, आता जी ही घटना घडलेली आहे, मला वाटतं तुम्ही 2-4 तास झालं पोलीस प्रशासनाशी संपर्कात आहात, तर पोलिसांची काय भूमिका आहे या सगळ्या पार्श्वभूमीवर? पोलीस काय म्हणतात?
मी पाटील साहेबांना भेटलो, सविस्तर त्यांची चर्चा केली.
अच्छा,
आणि पाटील साहेबांचं असं म्हणणं आहे, आम्ही याची चौकशी करतोय. आमचं म्हणणं असं आहे की या लोकांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. तर आज पाटील साहेबांनी असं म्हणलंय की तुमचा पण अर्ज द्या. गोरक्षावाला माझ्या गोशाळेतून जनावर चोरी गेले म्हणून अर्ज करतोय, तर तुम्ही बी तुमचा अर्ज करा. आम्ही आता अर्ज देतोय आणि ह्याची सखोल चौकशी नाही झाली या तथाकथित गोरक्षकावर आणि ह्या गोशाळे चालवण्यावर यांची चौकशी नाही झाली तर एक मोठं आंदोलन या लातूर जिल्ह्यामध्ये उभं राहणार आहे.
तर आपण पाहू शकता या प्रकरणामध्ये 2-3 महत्त्वाचे प्रश्न उद्भवतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोवंश हत्याबंदी हा कायदा राज्यामध्ये लागू आहे, मात्र गोवंश या व्याख्येमध्ये म्हशी आणि बाकीची दुभती जनावरं या व्याख्येमध्ये येत नाहीत. दुसरी गोष्ट, न्यायालयीन कोठडीमध्ये असताना, पोलीस प्रशासनाच्या निगराणीमध्ये असताना जनावरं बाहेर कशी जातात, चोरीला जातात, विकली जातात आणि गोरक्षकांचं असं म्हणणं आहे की ती चोरीला गेले आहेत. या ठिकाणी दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा उद्भवतो की आजच त्यांना कसं आठवलं की या ठिकाणी जनावरं चोरीला गेले आहेत.
गोशाळेवाल्याचं.
तर अशा प्रकारे खूप मोठं षडयंत्र, जनावरं अडवायची, लोकांना त्रास देऊन जनावरं विकायची, अशा प्रकारचे एक मोठं षडयंत्र लातूर जिल्ह्यामध्ये सुरू असण्याची शक्यता आहे. आणि कुरेशी साहेब यांच्या मागणीनुसार या पद्धतीनं पारदर्शक अशा प्रकारे या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे आणि हा तथाकथित गोरक्षक यांचा जो काही हा काळा बाजार आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे, अशी भावना समाजामध्ये आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निर्माण होताना दिसून येत आहे. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन अनुभवसह Maharashtra Jivan News साठी लातूर.